आज आपण बनवणार आहोत ब्रेड आणि अंड्यापासून मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी एक रेसिपी. नमस्कार मंडळी, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक अशी ब्रेड आणि अंड्यापासून लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी ब्रेड आमलेट रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला ब्रेड आमलेट बनवायचं आहे, त्यासाठी मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, त्यातल्या आतल्या बिया मी काढलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चार ब्रेड घेतले आहेत, काळी मिरी पूड घेतली आहे पाव चमचा, पाव चमचा मी हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. मी चार ब्रेड घेतले आहेत आणि आपल्याला सहा अंडी लागणार आहेत. मी इथे दोनच ठेवलेली आहेत. एक चार माणसांसाठी नाश्ता परफेक्ट होतं. मीडियम फ्लेमवरती मी पॅन गरम करत ठेवलेला. पॅन गरम झाल्यावर त्याला मी थोडासा बटर लावून घेतला आहे. आता आपल्याला हे ब्रेड पहिले सेकून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने व्यवस्थित सेकून घ्यायचे आहेत. हलकासा त्याचा चेंज कलर झाला पाहिजे ब्रेडचा. आमलेटचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी एक भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे थोडीशी बारीक कापून घेतलेली मिरची टाकूया. मी पहिला दोन ब्रेडचंच बनवणार आहे, त्यासाठी मी थोडं थोडं घेते आहे. कांदा थोडासा टाकला आहे, टोमॅटो थोडासा टाकायचा आहे, कोथिंबीर थोडीशी टाकूया, काळी मिरी पूड जराशी टाकायची आहे, चवीपुरतं मीठ आणि जराशी हळद टाकायची आहे आणि अंड फोडून टाकायचे आहेत. आता दोन अंडी टाकणार आहे मी फोडून एकमध्ये. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून फेटून घ्यायचं आहे किंवा मिक्स करायचं आहे व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे ब्रेड आमलेट बनवायला घ्यायचं आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी दोन छोटे चमचे तेल टाकून घेत आहे. तेल व्यवस्थित तव्याला पसरून घ्यायचं आहे आणि आपण गरम व्हायला देऊया तेल. तव्यावर टाकताना आमलेटचं मिश्रण पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि तव्यावर असं टाकून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे गॅसची फ्लेम स्लो करायची आहे.
आमलेट तव्यावर टाकल्यावरती लगेच आपल्याला आता हे ब्रेड सेकून घेतलेत आपण, ते त्याच्यावर ठेवायचे आहेत असे दोन्ही पण. हे बघा अशा प्रकारे. पहिलं मी दोन ब्रेडचंच ब्रेड आमलेट बनवून घेत आहे, नंतर दुसऱ्या ब्रेडचं बनवणार आहे. एका भांड्यामध्ये एक अंड फोडून त्याच्यामध्ये मी जरासं मीठ टाकून फेटून घेतलं आहे आणि ते वर असं ब्रेडवरती वतून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तुम्ही हे ब्रेड आमलेट मुलांना टिफिनसाठी पण देऊ शकता. मुलांना टिफिनसाठी देत असाल तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची नाही आहे, थोडंसं लाल तिखट टा-, टाकू शकता किंवा नाश्त्यासाठी पण असं बनवून खाऊ शकता ब्रेड आमलेट. आता हे आमलेटच्या साईडच्या कडा आहेत ते ब्रेडला अशा दुडून घ्यायच्यात अशा प्रकारे. हे बघा दोन्ही साईडच्या. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे ब्रेड आमलेट नक्की बनवून बघा, छान लागतं. ब्रेड आमलेट आता आपण दुसऱ्या साईडने परतून घेऊ आणि दोन मिनटं याला सेकून घ्यायचं आहे दुसऱ्या साईडने पण. मस्त असं ब्रेड आमलेट बनवून तयार आहे. ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. हे बघा एका प्लेटमध्ये काढल्यावरती आता आपण हे असं कट करून घेऊयात आणि गरमागरम खायला घ्यायचं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका ब्रेड आमलेटची. आणि तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, छान लागतं किंवा मुलांना टिफिनसाठी पण देऊ शकता. हे बघा किती छान असं झालंय बघा. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.